नागपुरातल्या सक्करदरा परिसरात चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीचा गुन्हे शाखेच्या पथकानं पर्दाफाश करत एकाला अटक केली. त्याच्या चौकशीतून 3 गुन्ह्यांची उकल झाली आहे. त्याचा दुसरा साथीदार फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 20 सप्टेंबर रोजी सकाळी सक्करदरा पोलीस ठाणे हद्दीत द्वारकानगर इथे 69 वर्षीय भागवत वाघाळे घरासमोर साफसफाई करत असताना दुचाकीवरून आलेल्या 2 तरुणांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांच्या गळ्यातील 15 ग्रॅमची सोन्याची सोनसाखळी हिसकावून पोबारा केला. तपासादरम्यान गुन्हे शाखेच्या चेन स्नॅचिंग विरोधी पथकानं तातडीनं कारवाई करत तांत्रिक पुरावे आणि CCTV फुटेजच्या आधारे एका आठवड्यात टिपू सुलतान अशफाक शेख याला अटक केली. सखोल चौकशी दरम्यान त्यानं विविध पोलीस स्टेशन हद्दीत साथीदार स्वप्नील उर्फ काका मोडघरे याच्यासोबत चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली. या चोरींमध्ये त्यांनी वापरलेली मोपेड देखील चोरीची होती. बजाज नगरात 73 वर्षीय भागीरथी वर्मा यांचं मंगळसूत्र हिसकावण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. तुटलेलं अर्ध मंगळसूत्र हिसकावून ते फरार झाले होते. दरम्यान ते CCTVत कैद झाले होते. याशिवाय जयप्रकाश नगरात त्यांनी सुमन आंभोरे नामक महिलेची सोनसाखळी चोरी केली होती. यावेळी देखील ते CCTVत कैद झाले होते. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा, मोबाईल फोन आणि सोनसाखळ्या जप्त केल्या आहेत. दुसऱ्या चोरट्याचा शोध सुरू आहे.